अवकाळी पाऊस व अतिवृष्टीने चंद्रपूर जिल्ह्यात शेतपिकांचे मोठे नुकसान झाले आहे. चंद्रपूर तालुक्यातील 1265 नुकसानग्रस्त शेतकऱ्यांचे अतिवृष्टीची मदत निधी प्रलंबित आहे. त्यामुळे रब्बी हंगामाची पेरणी करण्यासाठी शेतकऱ्यांना कर्ज घेण्याची वेळ आली आहे. चंद्रपूर जिल्ह्यात अतिवृष्टीमुळे मोठे नुकसान झाले आहे. चंद्रपूर तालुक्यातील नुकसान झालेल्या 1265 शेतकऱ्यांना अजूनपर्यंत शेतकऱ्याला अतिवृष्टीची रक्कम खात्यात आली नाही आहे. महसूल व वन विभागाअंतर्गत दिनांक 10 ऑक्टोबर 2025च्या महाराष्ट्र शासन निर्णयात ज्या शेतकऱ्यांची ॲग्रीस्टॅकमध्ये नोंदणी नाही, अशांना सुद्धा नुकसान भरपाई देणे गरजेचे आहे, असे शासन निर्णयात नमूद आहे. मात्र त्यांना अद्यापही नुकसान भरपाई मिळालेली नाही. त्यांना त्वरित अतिवृष्टीची रक्कम देण्यात यावी, ही मागणी राष्ट्रीय ओबीसी महासंघाचे महासचिव सचिन राजूरकर यांनी केली आहे.
चंद्रपूर तालुक्यात एकूण 1265 शेतकऱ्यांना अजूनपर्यंत नुकसान भरपाई मिळाली नाही. शासनाचा GR असताना सुद्धा शासनाच्या GRमध्ये अशी नोंद आहे, ॲग्रिस्टॅक नाही केलं तरी त्यांना नुकसान भरपाई देणं गरजेचं आहे. पण या तालुक्यामध्ये एकूण 1265 शेतकरी प्रलंबित. त्याच्यानंतरही जर नुकसान भरपाई नाही मिळाली तर आम्ही पुढील आंदोलन करू, आम्ही हा इशारा देत आहोत.